आज सन्माननीय युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांचा वाढदिवस. खरं तर सन्माननीय खेडेकर साहेबांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता, एक त्यांचा अनुयायी म्हणून सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर त्यांचा आणि माझा या पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीमध्ये गेली एकोणीस वीस वर्ष झालं चळवळीच्या माध्यमातून त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. गोष्ट साधारणतः दोन हजार दोन किंवा दोन हजार तीनची असेल. शिवजयंतीच्या कार्यक्रमानिमित्त कळंबमध्ये खेडेकर साहेबांची व्याख्यानाच्या माध्यमातून भेट झाली आणि त्यांची वेगळी वेगळी पुस्तकं वाचली आणि अक्षरशः भारावून गेलो. म्हणजे सर्वसामान्य घरातला एक तरुण, म्हणजे मी त्यावेळेस महाविद्यालयीन काळामध्ये होतो आणि विचारधारा, प्रबोधन या गोष्टीपासून फार लांब होतो. म्हणजे चळवळ, विचारधारा याचा आणि माझा काहीच संबंध नव्हता. परंतु भटोबाचा कर्दनकाळ नावाचं एक महात्मा फुलेंचं वर लिहिलेलं एक सुंदर पुस्तक साहेबांचं होतं आणि ते हातात पडलं आणि मी त्या दिवसापासून आजपर्यंत पूर्ण वेळ चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करायला लागलो. बहुतेक महापुरुष मला त्या काळी वाटायचं की प्रत्येक जातीचे वेगळे वेगळे आहेत, त्यांची विचारधारा तर माहीत असायचा काही संबंध नाही, परंतु कळंब शहरातील शिवजयंतीच्या निमित्तानं आठ नऊ दिवस एक सामाजिक प्रबोधन म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यावेळेस ते व्याख्यानमाला चालायचे आणि विचारांचा खरा जागर काय असतो हा संभाजी ब्रिगेडनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्माण केला. बहुतांश लाखो तरुण याच प्रबोधन चळवळीच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडशी जोडले गेले. म्हणजे बघा, म्हणजे तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल, आज साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून मी बोलत नाही, परंतु आम्ही म्हणजे धिंगाणा मस्ती करणारे किंवा त्यावेळेचं राजकारण सुद्धा तुम्हाला माहिती आहे, दगडगोटे घेतल्याशिवाय आणि वाद घातल्याशिवाय काहीच होत नसायचं. आणि खास करून मराठा बहुजनांची पोरं त्यामध्ये आक्रमकतेने असायची, त्याचं कारण सुद्धा तसंच असायचं. तू बडा की मै बडा ह्या म्हणजे ज्या गोष्टीला काहीच महत्व नाही त्याच्यामुळं इतक्या ताकदीनं त्या ठिकाणी वाद होत असायचे. म्हणजे मराठवाडाचा नामांतराचा तो तो प्रकार असू द्या किंवा अजून कुठलेही विषय आणि मुद्दे असू द्या, कुठल्याही विषयामध्ये आक्रमकता ही आपल्याला वर्तमानपत्रातून त्या काळी वाचायला मिळायची. पण साहेबांनी एकच सांगितलं आणि मला ते फार भावलं होतं की हातात दगड गोटे किंवा लाठ्या काठ्या घेण्यापेक्षा एक हातात पुस्तक घ्या, पुस्तक वाचा. ज्याच्या पुस्तक घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर केव्हाही होऊ शकतं भुईसपाट. हे साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं आणि मला ते इतकं पटलं, इतकं भावलं.
मी म्हटलं अरे हा कोण माणूस आहे, म्हणजे काय आहे? मग थोडी माहिती काढली तर ते इंजिनियर म्हणून समजलं. पण इंजिनियर असणारा एक अधिकारी माणूस सामाजिक प्रबोधनासाठी बाहेर पडतो, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ज्या हातामध्ये म्हणजे लाठ्या काठ्या किंवा दगडगोठे असतील किंवा मिळतील त्या पोराला माझ्यासारख्या मी प्रबोधन चळवळीकडे आलो. मी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले वाचले, मी छत्रपती शिवाजी महाराजांवर वेगळी वेगळी पुस्तकं वाचली. म्हणजे तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही की छत्रपती संभाजी महाराजांना इथल्या इतिहासकारांनी न्यायच दिला नाही. छत्रपती संभाजी महाराज बदफैली होते, संभाजी महाराज म्हणजे स्वराज्य करण्याच्या लायकच नव्हते. संभाजी महाराजांना कसं बदनाम करता येईल? अरे म्हणजे ही इतिहासकार महाराष्ट्रात जन्माला आलीत याचं सुद्धा दुर्दैव वाटतं, कारण इतिहासकार एवढी संकुचित वृत्तीचे. आणि मग त्यावेळेस असं वाटलं की आमच्या छत्रपतींचा इतिहास ही लोक उघड्या डोळ्यांनी बदनाम करतात. ज्यावेळेस मी पानं काही चाळली पुस्तकातले जी विद्यापीठाच्या अंतर्गत होते, अक्षरशः एकेरी उल्लेख असायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा. म्हणजे इतकी सांस्कृतिक दहशत लिखाणावर सुद्धा होती. आणि मग त्याच काळामध्ये जेम्स लेनचं प्रकरण त्यावेळेस हळूहळू त्याच्यावर बातम्या, चर्चा, विरोध होत असायचा. सगळे फक्त तात्पुरता निषेध करायचा. प्रकरण गंभीर होतं, मला त्या प्रकरणावर नाही बोलायचं. त्या निमित्तानं मग मी म्हणजे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून साहेबांशी कनेक्ट झालो आणि मला भेटलेले साहेब हे जगापेक्षा वेगळे होते, आहेत आणि भविष्यात सुद्धा राहतील. बघा, तुम्ही आम्ही कुणीच छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलेलं नाही. आपण फुले शाहू आंबेडकरांना किंवा अण्णाभाऊ साठेंपर्यंत कुणालाही पाहिलं नाही. जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईंपर्यंत आपण कुणाला पाहिलेलं नाही, परंतु माननीय खेडेकर साहेबांना आपण पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला अशी त्यांची किंमत कळणारच नाही. तुम्ही त्यांचं साहित्य वाचा. आज प्रशासनातला असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल, मराठा असेल किंवा बहुजन असेल, त्या प्रत्येकांपर्यंत ते साहित्य पोहोचलं आणि तो पेटून उठला. जो बदनामीकारक इतिहास मांडला गेला होता, मग ते पाठ्यपुस्तकात असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका बदनामीकारक मानला गेला, तो कथा कादंबऱ्यात असेल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिवरायांचा इतिहास बदनाम करणारी मंडळी पाठ्यपुस्तकातून चुकीचा इतिहास शिकवत होती. साहेबांनी या गोष्टीवर पहिल्यांदा बोट ठेवलं आणि त्यांच्या लक्षात आलं की इतिहासाचं पुनर्लेखन झाल्याशिवाय हे काहीच होणार नाही. खेडेकर साहेबांविषयी सांगायचं म्हणलं तर मराठा सेवा संघाची त्यांनी स्थापना करून नुसतं म्हणजे इंजिनियर शासकीय अधिकारी जोडले नाहीत, तर त्यांनी या राज्यातील खास करून तरुणांवर फोकस केला. तरुण पोरांची टीम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, महिलांची टीम जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून बत्तीस कक्षांची निर्मिती केली. त्या एका कक्षातला मी एक सामान्य कार्यकर्ता.
ज्याचं मन, मनगट, मनका आणि मस्तक सशक्त आहे तोच चिकित्सा करू शकतो आणि तोच भांडू शकतो, हे साहेबांनी सांगितलं. साहेब कोण आहेत? साहेब लेखक आहेत, साहेब इंजिनियर आहेत, साहेब वकील आहेत, साहेब समाज सुधारक आहेत, साहेब उत्तम चिकित्सक आहेत, इतिहास संशोधक आहेत, साहेब पर्यावरणाचा अभ्यास करणारे आहेत, साहेब पुरातत्वाचा अभ्यास करणारे आहेत, साहेब भूगोलाचा अभ्यास करणारे आहेत, साहेब म्हणजे जग फिरणारे तर आहेतच आहेत, परंतु जगात सगळ्यात बेस्ट काय आहेत हे सांगणारे सुद्धा आहेत. साहेब छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करत असताना किंवा त्यांच्यावर लिहित असताना ते जिजाऊ समजून सांगतात. म्हणजे तुम्हाला अभिमान वाटेल, जिजाऊंचं चित्र सुद्धा उपलब्ध नव्हतं. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं चित्र उपलब्ध नव्हतं. फक्त मराठा सेवा संघामुळे किंवा खेडेकर साहेबांमुळे आज तुम्ही जे जिजाऊंचं चित्र पाहताय फक्त आणि फक्त मराठा सेवा संघामुळे. कोण जात होतं त्या सिंदखेड राजाला किंवा साहेबांनी तिथं जाऊन जिजाऊ सृष्टी निर्माण केली. आज नुसते महाराष्ट्रातले नाही, देशातले नाही, तर जगभरातून लोक तिथं येतात. अकराशे हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे साहेबांच्या डोक्यामध्ये. पण हे सगळं कधी होईल? हे सगळं तुम्ही आम्ही केल्यानंतर. आणि मग या सगळ्या माध्यमातून ज्यावेळेस मी जसा जसा साहेबांच्या जवळ म्हणजे गेलो, म्हणजे भांडार प्रकरण झालं किंवा खऱ्या इतिहासासाठी आम्ही अजिबात तमाखू कशाची बाळगली नाही, पण साहेब हे भावनिक सुद्धा आहेत. साहेब नेहमी स्वाभिमान राहिलेत, आजपर्यंत राहिलेत आणि त्याच ताकदीनं त्यांना बोलायचा सुद्धा अधिकार आहे. बऱ्याच जणांना वाटतं साहेब असे बोलतात, साहेब तसे बोलतात. साहेब तसेच आहेत म्हणून चळवळ मोठी झाली. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे खेडेकर हे लोक बोलायला लागले. मला सांगा बरं, आज तुम्ही आरक्षणाच्या आंदोलनाची चर्चा करताय. साहेबांनी तीस वर्षापासून सांगतात की मराठ्यांना अशा अशा पद्धतीचं आरक्षण मिळालं पाहिजे. नाही लक्ष दिलं कुणी. आज ते जरांगे पाटील सांगतात, ते खेडेकर साहेब सांगतात पहिल्यापासून. अशा असंख्य गोष्टी आहेत. नुसतं मराठ्यांचं प्रबोधन केलं नाही तर अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारातले सगळा बहुजन समाज आज साहेबांनी म्हणजे प्रबोधनाच्या माध्यमातून जागृत केला. असा कुठल्याही समाजाचा माणूस नाही जो साहेबांना ओळखत नसेल. ज्या प्रमुख लोक असतात, संघटना असतात त्या. त्याचं कारण असे, प्रत्येकाला त्यांचा इतिहास जपायला लावला, इतिहासामध्ये रमायला लावलं. जोपर्यंत इतिहासातून तुम्ही प्रेरणा घेणार नाही तोपर्यंत तुम्ही इतिहास घडवू शकणार नाहीत, हे खेडेकर साहेब सांगतात.
फक्त आमचा प्रॉब्लेम काय झालाय, तुम्ही आम्ही जातीच्या, धर्माच्या आणि वेगळ्या वेगळ्या अविचाराच्या गुरफट्यात एवढं गुरफटून गेलोय, आम्हाला खरं काय आणि खोटं काय कळायलाच मार्ग नाही. आम्ही चिकित्साच करायला तयार नाही. आम्ही चिकित्सक नसल्यामुळे आमचा सत्यानाश झाला. खेडेकर साहेबांनी सगळ्यात पहिला प्रहार कशावर केला असेल? अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, थोतांड यावर साहेबांनी प्रहार केला. साहेब पीडब्ल्यू म्हणजे पीडब्ल्यू डी मध्ये पुण्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये होते, परंतु महाराष्ट्रभर ते फिरत असायचे. साहेबांचा शासकीय बंगला शिवधर्म बंगला हे ऊर्जा केंद्र होतं पुण्यातल्या सगळ्या चळवळीतल्या लोकांचं. तर दररोज बैठका असायच्या वेगळ्या वेगळ्या विषयावर, आणि हे सगळं म्हणजे हे फक्त महाराष्ट्रातच घडू शकतं, फक्त ते विचारांच्या ताकदीच्या जोरावर. साहेबांनी ह्या सगळ्या बरोबर म्हणजे अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड याच्यावर तर प्रहार केलाच केला, परंतु प्रत्येकाला चिकित्सा करायला लावली. हजारो लाखो लोक, तुम्ही बारा जानेवारीला बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा या ठिकाणी जिजाऊंच्या जन्मस्थळाला एकदा बारा जानेवारी, आयुष्यात कुठं तुम्ही गेला असाल नसाल किंवा कुठेही फिरायला जात असाल, एकदा फक्त तुम्ही सिंदखेड राजाला जा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत लाखो लोक साहेबांच्या फक्त विचारांमुळे तयार झाले. आणि ही तुम्हाला कुठल्याच म्हणजे चुकीच्या कामात दिसणार नाहीत. ही सगळी ही सगळी प्रबोधनानं पेटलेली आहे. हजारो लाखो पुस्तकं फक्त शिवचरित्रावर किंवा इतर महापुरुषांच्या चरित्रावर तुम्हाला पाहायला मिळतील. त्या खेडेकर साहेबांचा आज वाढदिवस मला अभिमान याच्यासाठी वाटतो आणि म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय. खेडेकर साहेबांनी जो विचार दिला, आज महाराष्ट्राला त्याचीच गरज आहे. आमचे सण वार किंवा जे काही आम्ही म्हणजे आमच्या महिला ज्या काही पोथ्या पुराणं किंवा थोतांडामध्ये गुरफटलेले आहेत, फक्त जर तुम्ही चिकित्सा केली, तुमचं काय आणि तुमचं काय नाही हे जरी तुम्हाला कळलं, आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही देव मानता ना, माना, काही हरकत नाही, पण तुमच्यातल्या आणि तुमच्या देवांमधला जो दलाल आहे, मीडिएटर, तो फक्त बाजूला काढून टाका, कारण त्यानं तुमचा सत्यानाश केलाय, लुटलंय तुम्हाला. हे खेडेकर साहेबांनी ठणकावून सांगितलंय. एवढी हिंमत कोणाच्यातच नाही साहेब. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, साहेब तिथल्या माणसाला मग ते दहा असू द्या, पन्नास असू द्या, शंभर असू द्या, नावासहित ओळखतात. त्या व्यक्तीचं नाव आहे पुरुषोत्तम खेडेकर. आम्हाला फक्त माणूस म्हणून जगायला शिकवलं एवढंच नाही, विचारांनी जगायला शिकवलं. माणूस विचारांनी ज्यावेळेस जगायला शिकतो त्यावेळेस तो चिकित्सक होतो. काय सांगितलं महाराष्ट्रातल्या तरुणांना? का तरुणांना वाटलं की खेडेकर साहेबांच्या पाठीशी जावं? बुटाच्या पॉलिश पासून केसाच्या मॉलिश पर्यंत पडेल तो उद्योग व्यवसाय करा आणि जे काय करताय त्याच्या टॉपला जा.
पण मोठे व्हा. संघटनेचे पदाधिकारी व्हा, कार्यकर्ते व्हा, ते कधीच म्हणाले नाहीत. अगोदर तू स्वतःच्या पायावर उभा राहा. काही नव्हतं साहेब माझ्याकडं. मी संघटनेशी जोडलो गेलो, विचारांशी जोडलो गेलो आणि इतकी चांगली माणसं त्या ठिकाणी जोडली गेली. अरे ज्यावेळेस पाच दहा लाखाचं घर घ्यायला निघालो, एवढे अधिकारी जोडले गेले होते आणि मला त्यांचं नाव घ्यायला सुद्धा अभिमान वाटेल, इंजिनियर विजय कुमार ठुबे साहेब म्हणून. म्हणजे लाख सव्वा लाख पगार असणारा माणूस माझ्या पाच दहा लाखाच्या घराला गॅरंटर होता. ही अशी माणसं सोन्यासारखी किंवा मौल्यवान तुम्ही कुठून कशी गोळा करणार? ही ताकद संघटनेत संघटनेची आहे आणि संघटनेच्या विचारांची आहे. असे खूप लोक आहेत आयुष्यामध्ये, ये आली, भेटत गेले, जोडली गेली आणि आयुष्यभर सोबत राहतील आणि ते लक्षात सुद्धा राहतील. त्याचं कारण सुद्धा तसंच असतं. हे मी का नावाचा उल्लेख करतोय? कारण ही माणसं आकाशा एवढी आहेत, ही फार मोठी आहेत. ही नुसता एक माणूस घडवू शकत नाहीत, हजारो माणसं घडवलीत ह्या लोकांनी. हे फक्त स्वतःचा एकट्याचा स्वार्थ बघत नाहीत, समाजाचा विचार करतात. हा कुठला आहे, हा कुठं कुणाचा आहे, हा कुठला आहे, अजिबात विचार करत नाही. तो आपला आहे ना, आपल्याकडे आलाय ना, मग तो आपलाच असेल. म्हणजे एवढी ताकद फक्त विचारांमध्ये असते. ही विचारधारा कुठली आहे, कुणाची आहे? छत्रपती शिवरायांची विचारधारा प्रमाण मानून काम करणारे एकमेव खेडेकर साहेब अशी एक व्यक्ती आहे आणि तुम्हाला अभिमान वाटेल. बघा, आपण कधीही कुणालाही भेटल्यावर आपण पुरुष प्रधान संस्कृतीत जगणारी माणसं आहे. म्हणजे रामनाम म्हणजे राम राम म्हणणार तर रामाचाच उल्लेख. म्हणजे तुम्ही जे काही करणार ते फक्त तुम्ही म्हणजे तुमच्या पद्धतीनं करणार. पण स्त्रीच सर्वोच्च आहे, स्त्रीला सर्वोच्च स्थान दिलं पाहिजे म्हणून जिजाऊंना सर्वोच्च स्थान देण्यात आलं. कधीही तुम्ही आम्ही भेटलो, तुमची माझी ओळख असू द्या नसू द्या, जय जिजाऊच म्हणतो का? तर तुमच्या माझ्या विचारांची उंची आपल्या विचारधारेवर अवलंबून असते. आज महाराष्ट्रातला नाही, देशातला कुठलाही माणूस असू द्या आणि फोन करू द्या, तो विचारांचा असू दे किंवा विचारांचा नसू द्या, तो जोडला जातो. ही ताकद विचारांची. बरं, साहेबांनी इथंच महाराष्ट्रापुरतं केलं का? तुम्ही हरियाणात जा, कर्नाटकमध्ये जा, गुजरातमध्ये जा, मध्य प्रदेशमध्ये जा, तिकडं तामिळनाडूमध्ये जा, दमन दीवला जा, गोव्यामध्ये जा किंवा परदेशात जा, कुठेही जा, खेडेकर साहेबांनी सगळं पेरून ठेवलं. आणि सगळ्यात महत्वाचं सांग, जशी बारा जानेवारीला जिजाऊ जयंती घराघरापर्यंत मराठा सेवा संघाच्या माध्यमातून खेडेकर साहेब घेऊन गेले, तशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तारीख तिथीचा वाद होता हो. आमच्या महाराजांना प्रत्येक वेळी विभागलं गेलंय, मग ते विचारांमध्ये विभागलं गेलंय, तारीख तिथी जयंतीत विभागलं गेलेलं आहे. असं दुसऱ्यांच्या बाबतीत करून दाखवा, हिंमत नाही होणार. पण शिवाजी महाराज सॉफ्ट कॉर्नर म्हणून की असे ना, विनाकारण वादातीत ठेवलंय. छत्रपती नेहमी वादातीत ठेवलेत, याचं दुर्दैव वाटतं, मनाला वेदना होतात.
खेडेकर साहेबांनी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस सरकारला भांडून भांडून ती समिती स्थापन करायला लावून ती शिवजयंती ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रबोधनाच्या माध्यमातून साहेबांना सुरू केली, साहेबांमुळे आज देशभर नाही जगभर एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी होते. ते खेडेकर साहेब आहेत. तुम्ही त्यांच्या पुस्तकांवर म्हणजे वादातीत असू शकतं, परंतु मधल्या काळात म्हणजे पूर्वीच्या काळात साहेबांना ती कडक लेखणी इथल्या मनुवाद्यांनी आमच्या इतिहासाची वाट लावली हे सांगायची हिंमत फक्त खेडेकर साहेबांनी केली. मी तर म्हणतो महात्मा फुले नंतर जर कुणी परखड मत आणि लिखाण केलं असेल तर ते खेडेकर साहेबांनी. आणि साहेबांनी तेवढंच नाही केलं, एकट्याने लिखाण नाही केलं, हजारो लेखक तयार केले, हजारो वक्ते तयार केले, शिवविवाह सुरू केले. शिवाजी महाराजांच्या काळात जसे विवाह असायचे त्या पद्धतीनं, साध्या पद्धतीनं. हे कोण करू शकतं? त्यांचं नाव आहे पुरुषोत्तम खेडेकर. अशा महान व्यक्तीला, युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांना महाराष्ट्राच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं मी खरंच नशीबवान आहे. एका सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा आहे, पण विचारांची जोड दिल्यानंतर माणूस कसा घडतो, किती मोठा होतो, त्याचं मूर्तिमंत उदाहरण सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे खेडेकर साहेबांनी दाखवलं आणि मी त्याचं उत्तम उदाहरण आहे. साहेब भरकटलो असतो मी, उद्ध्वस्त झालो असतो, कुणीच नाही पाठीशी, संघटनेचं बळ आहे. साहेबांच्या एका फोनवर महाराष्ट्र हलू शकतो एवढी ताकद खेडेकर साहेबांमध्ये आहे, मराठा सेवा संघामध्ये आहे, संभाजी ब्रिगेडमध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे. पण तुम्ही आम्ही फार लांब आहोत, फार विभागलो गेलो आहोत. कधीतरी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि एकत्र आलो तरच विचारांचा हा जो काही प्रवास आहे तो आपल्याला ताकदीनं पुढे घेऊन जाता येईल. कारण नुसतं महापुरुषांची नावं घेऊन काय होणार नाही, संतांची नावं घेऊन काय होणार नाही. खेडे खेडेकर साहेबांविषयी कितीही मी चांगलं बोललो काहीच उपयोग नाही. त्यांच्या मनात काय हे मला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी मंत्रालयावर झेंडा फडकेल ना संभाजी ब्रिगेडचा किंवा आपल्या विचारांचा, त्या दिवशी राजसत्ता ज्या दिवशी आपल्या हातात असेल त्या दिवशी खेडेकर साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी तुम्हाला आम्हाला प्रचंड काम करायचं. आणि साहेब आज पंच्याहत्तरी आपली, आपणास वाढदिवसानिमित्त आपण शतायुषी व्हावं, शंभरावा वाढदिवस मंत्रालयामध्ये तिथल्या चेंबरमध्ये या महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातात आपण घेऊन तो साजरा करूयात आणि त्याच्यासाठी आपणास उत्तम आरोग्य, आनंददायी ला आयुष्य लाभो याच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ चरणी प्रार्थना कर करतो आणि तुमच्या विचारांचा कार्यकर्ता आयुष्यभर विचारधारेशी बांधील राहून चळवळ जिवंत ठेवण्यासाठी, मजबूत करण्यासाठी आणि आपली विचारधारा अजून सक्षमपणे लोकांमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.